नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Exclusive Marathi यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजपासून आपण आपल्या चॅनलवरती छत्तीस दिवस छत्तीस जिल्हे अशी एक सिरीज सुरू करणार आहोत. या सिरीजमध्ये तुम्हाला Maharashtra तील छत्तीस जिल्ह्याविषयी छत्तीस दिवस वेगवेगळी आणि मनोरंजक माहिती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा छत्तीस दिवस छत्तीस जिल्हे या सिरीजमध्ये. मित्रांनो, आज आहे दिवस पहिला व जिल्हा पहिला. मित्रांनो, आज आपण Maharashtra च्या विदर्भातील एका महत्त्वाच्या जिल्ह्याबद्दल जाणून घेणार आहोत. होय, आपण बोलत आहोत Akola जिल्ह्याबद्दल. अकोला हे केवळ ऐतिहासिकदृष्ट्याच नव्हे तर कृषी आणि औद्योगिकदृष्ट्याही महत्त्वाचे आहे. या जिल्ह्याबद्दल दहा मनोरंजक Facts जाणून घेण्यासाठी तयार आहात? चला तर मग मित्रांनो, कोणत्या प्रकारचा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फॅक्ट नंबर एक, अकोला हा प्राचीन काळापासून महत्त्वाचा आहे. येथे वाकाटक, चालुक्य, यादव आणि मुघल यासारख्या अनेक राजवंशांनी राज्य केले आहे. फॅक्ट नंबर दोन, Akola jilha कापूस, ज्वारी आणि सोयाबीन यासारख्या अनेक पिकांसाठी प्रसिद्ध आहे. फॅक्ट नंबर तीन, अकोला जिल्ह्यात अनेक मोठे उद्योग आहेत, ज्यात कापड, तेल आणि कृषी उत्पादनावर प्रक्रिया होणारे उद्योग आहेत. फॅक्ट नंबर चार, नरनाळा किल्ला हे अकोला जिल्ह्यातील एक प्रमुख ऐतिहासिक स्थळ आहे. फॅक्ट नंबर पाच, राजेश्वर मंदिर हे अकोला जिल्ह्यातील एक प्रमुख ऐतिहासिक स्थळ आहे. फॅक्ट नंबर सहा, अकोला येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, जे कृषी शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. फॅक्ट नंबर सात, अकोला जिल्ह्यातील बाळापूर येथे पारस औष्णिक विद्युत केंद्र आहे. फॅक्ट नंबर आठ, अकोला शहरातील गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. फॅक्ट नंबर नऊ, अकोला जिल्ह्यात पूर्णा, काठीपूर्णा, मोरणा आणि वान यासारख्या नद्या आहेत. फॅक्ट नंबर दहा, अकोला जिल्ह्यात अकोट, अकोला, तेल्हारा, पातूर, बार्शीटाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर यासारखे सात तालुके आहेत. तर मित्रांनो, ही होती अकोला जिल्ह्याबद्दलची दहा मनोरंजक Facts. व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. तुमच्या पण अकोल्याच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Exclusive Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.